36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्री संत शिरोमणी सेना महाराज यांच्या 724व्या पुण्यतिथीनिमित्त गंगापूर शहरात नाभिक समाजाच्या वतीने सकाळी 10 ते 11 शहरातून टाळ मृदुंगाच्या गजरात अश्वरथातून मिरवणूक काढत माहेश्वरी मंगल कार्यालय येथे युवा कीर्तनकार महेश महाराज भागवत यांचे हरिकीर्तन झाले. यावेळी भाविकांसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष देवीदास शिंदे, अमोल शिंदे, किरण शिंदे, विठ्ठल शिंदे, वसंत जाधव, मनोज गायकवाड, शिवाजी शिंदे, सागर शिंदे, रवी लिंगायत, अनिल बापू शिंदे, सारंगधर पानकडे, विशाल शिंदे, प्रभाकर जाधव आदी जण उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.